अरे लेकरं, खेळणे घेऊन जा ना तुमचे. सांग बाई, लेकरायनं अतीत टाकले खेळणे. अरे आता रात झाली, मी मा घरात नेत नाही, हरपले तर मला माहित नाही. घेऊन जा लवकर तुमचे हे. सांग काय करावं बाई, पयाले लेकरायचं ना एवढाले महागाचे खेळणे. सांग आता मी काय बसू यायचे खेळणे सांभाळत? जाय तिकडे, नेऊ द्या कोणाले, मी नेत नाही रे घरात. हरपले तर चालतात बरे, तुमचे मायबाप दणके देतात मग तुम्हाला साजरे. <laughs> गेले का लेकरं पयत? लेकरायचं काय हो, जिकडे धुन गेले तिकडे गेले, की त्याच्या घरात घुसले ते. त्याच्या घरी काय बाई टीव्ही लागला का कोणता पिक्चर लागला म्हणतात बाई, ते पिक्चर पाहायला गेले बाई. नाही आता लोक खेळून राहिले ते. हे बा, चार पाच जण त्याचे बॉलन पाय पाय पट्टीचे सारे खेळणे टाकले आणि पयाले. मी म्हणू काय झालं, मी म्हणू गेले असेल कोणाला बोलायले, असं आता टीव्हीत घुसले का? आता काय ते निघतात हे मग. मला तर वाटते त्याचा बापही घरी नाही, तो सोयाबीन घेऊन जायला ना, तो येत नाही म्हणे. मग मन करणं आली तिथे सांगे डबा पाठवा लागते म्हणे, नंबर लागला नाही म्हणे, आज मुक्काम आहे म्हणे तर त्याचा, तर शिदोरी पाठवा लागते म्हणे. मग आता तो घरी नाही तर मग काय रे, लेकरं उठतात लवकर. बस झालं जेवण खाऊन? हा जेवण झाले. म्हटलं चला, काही झोप नाही येत काय नाही, बाबू निजला, म्हटलं चाल मग आता आत्या बाईच्या अंग जातो. जेवल्या तुम्ही? हा बाई जेवली. मामाजी निजले वाटते. नाही व, निजले नाही, झोप नाही लागली या ना, बसेला टाकेलाय. आता काय पडल्या पडल्या दिवसभर रात्र झोपणं झोपणं, काय झोप लागते व, झोप नाही लागत मग. आम्ही दिवसा तरी झोप लागते त्याले, राती मग लय वाकड झोप नाही लागत. मला झोप येते बाई, मला काही दिवसा झोप नाही लागत. <laughs> हो, ते दिवसा निसतात तर त्याला रात्री झोप नाही लागत, आणि तुम्हाला दिवसा झोप नाही लागत तर रात्री झोप येत असेल. हा, असं. आता गरमी होऊन राहिले का आता बाई, थंडी जरशी कमी झाली आता नाही? पाय हो, आता रथसप्तमी झाली ना, आता ओजे ओजे महाशिवरात्री येते ना, आता काय उन्हाळाच लागते माय. गेली का वसू, गेली का? हो, आता आज संध्याकाळच्याच गेल्या, 6 वाजता गेले असतील तरी. हं. शांतारामनं नेऊन दिलं का? नाही, ते त्याचं पोरगा आलतं, मग गेल्या पोरासंग. नाही तर मी तर थांबाच म्हणू बाईले, पण माय पोरगं घ्यायला आलतं. ते म्हैस जंदिलाय म्हणे, लेकरू लहान आहे. आता पोरायले कसं का म्हणलं की माया बाप आठवतात, घराचं राखण करायले, म्हशाचं दूध पाणी करायले, लेकरं वागवेले. नाही तर काय का त्याले काय घेणं आहे, कुठे आहेत तर. म्हणलं जा बाई, आता पोरगं एवढं घ्यायला आलं. तर बाई म्हणतच मग माय पोरगं म्हणत अशीन जाऊन बसली माय, मा घरी दांगडो आहे, मा बायकोचा होत नाही, मा लेकरू लहान आहे आणि माय माय जाऊन बसली. म्हटलं म्हणते म्हणते आता, पण पाहायला लागे घ्यायला आलो लागे, नाही तेव्हा येत नाही म्हटलं वसुबाईचं पोरगं. हो लागे आता लागे घ्यायला आलं तर. असं काय कोणतं मधू आलं काय? हो, मधव्यातच असतात ना. त्याचं पोरगं लहान आहे, त्याची पोरगी जशी मती मंद आहे, तर तिला वागवेले मग बाई त्याच्यातच आहेत ना. हो, पहिल्यांदा लाईन्यात होते, मग आता याच्यात आहेत. त्या लाईनेला आहे बघ लेकरू? हो, त्या लाईनेला आहे ना, पोरगं आहे ना. हो, हे मधव्याचंही मोठं पोरगं साजरं आहे. पहिलं पोरगं, ही पोरगी थोडीशी त्याची हेच आहे, डोक्यात हेच आहे, जशी देवरूपच आहे ते. तर त्याच्याच्यानं मग आता तिले वागवेले.
असं का व? ते काय माय देवाची देण आहे आता. हो का हो? पण तरी बी त्रासच आहे बाई माय बापाले म्हणा, मन दुखत नाही हो मग काय तर, जीव पोटचा गोळा असा असला की. हो का हो? हो सांगे बसू मले त्या रोजी. म्हटलं जाऊ दे आता, देवानं दिलं ते गोड म्हणून घ्यावं म्हणलं बाई आता. हो म्हणे, कर नाही म्हणे, दवाखाना लय लागते म्हणे, त्या पोरीले लय पैसा लागते म्हणे. आणि लागे आता त्याचा जीवही बिचारायचा तुटते जसा तिच्यासाठी पोरगं साजरं दचकट आहे. आणि पोरगी आता अशी आहे, लय अंगात भरत नाही म्हणे, लय लोड आहे म्हणे. हो, लय लोड आहे. आता ते कसं हो बाई, देवाचं हे आहे आता जसं देवरूप, काय बिचारीचं काही कळत नाही, काही नाही. साजरी आता 2-2.5 वर्षाची झाली ना म्हटलं, जास्त झाली अशीन बाई, 3 वर्षात झालीच अशीन, पण काही कळत नाही. त्या 3 वर्षाची लेकरं लहान हे करतात. हो, आता पाय ना हे सखारामचं, 2.5 वर्षाचं आहे ते, ते मोठ्या भावासंग लागे येते, दणकन आता आपटलं बाई मा दारात. मी आता म्हटलं माय लढते, पण काही नाही लढलं बाई, उठलं भलं दोट आहे. मस्त सरकते, चालते, असं हे करते. हो, माई भली बाई देते त्याला मुकाट सोडून, आपला जीव भेते माय उसक लेकरू. हा, काही कळत नाही एक तर असं, पण मस्त बोलते असं चुटू चुटू हो. लय साजरं बोलते, हे करते, गुण करते. आता होतं ना त्याच्या मोठ्या भावासंग खेळायला आलं तर बॉल दे, बॉल दे, ते दादाच्या मागं मागं येते, दादा दादा करत. काय लेकरायनं असेच खैने टाकून दिले. आता सांग, आले नेतीन तर नेतीन, नाही तर मग तत्तला घरी चालले जातीन. आता मले बसा यायचे खैने वागवत. <laughs> आता घरात नेऊन टाकून देतो. मग येतात मग सकाळी मागेले, आजी आमचे खैने राहिले ते, आजी आमचा बॉल राहिलता, आमची बॅट राहिलती, कोणाचं काय आणि कोणाचं काय. मग नेतात, त्याला माहित आहे आजी उचलून ठेवते. <laughs> अहो, तुम्ही जीव लावता म्हणून लेकरं येतात सऱ्या गावातले लेकरं जमा होतात तुमच्या दारात. नाही तर लेकरं, अहो माय दुकानातून काही आणा म्हटलं तर उभे नाहीत राहत जरशे. ते आता तुम्ही जीव लावता मग येतात लेकरं. आणि खरं सांग का आते बाई, तुमच्या घरी लेकरं असले की कोणाला टेन्शन नाही, नाही ना? आ? <laughs> त्या दिवशी ते हे म्हणे, आपली जानकी म्हणे, म्हटलं का पोरगी कुठे आहे? म्हणे आतेबाईच्या घरी. माय मस्त झोप काढली होती तिनं. मी तिच्या घरी दूध आले गेली तिथं. माय बाई त्या दिवशी दूधच बाई माझं पेलं, माघरचं दूध काहीच नाही राहिलं. मग ते उरलं सरी फेकून दिलं, तर माझंच उष्ट वापरा वाटते काय. मग गेली माय तिच्या घरी दूध आले, झोपेल होती मस्त. म्हटलं का पोरगी? तर म्हणे आतेबाईच्या घरी. म्हटलं फार चांगलं माय व. हो म्हणे, आतेबाईच्या घरी नेऊन दिले की ते राहते म्हणे 2-2.5 घंटे, मग झोप होते म्हणे त्यात लोक. <laughs> हो, लय खेप आणून देते आणि सांगते, आते बाई पाय जा आता बी एक झोप काढतो. मी म्हणतो जाय माय झोप तू, मला काही झोप नाही दुपारी. <laughs> बसतो मग तिची पोरगी वागवत. मलाही मन रमते शांती. <laughs> आता कसं आहे, बुड्याच्या घराच्या बाहेर जाता येत नाही, काय नाही, काय नाही. हा, मग घरातल्या घरात मग एकटी बेटासारखी काय करा? आणि धंदा कोणता हाय माय? हा? इन बिन दोन टिकल्या थापल्या की झाला धंदा. मग बस लेकरं बाकरं असले की माझा दिवस निघते, दुसरं काय. <laughs> लेकरे माघारी मस्त राहतात बरं. हो. <laughs> हो. आता म्हटलं माय उन्हाळ्याचे वाळवण्याचे काम सुरू करतो. आता बाई जशीक जशीक मदत करत जा. पापडाची डाय धुवून देऊ का तुले? नाही, काही डाय नका धुवून देऊ आई, यंदा मी रेडीमेडच आणतो, इकतच सोल आणतो ना डाईचा, कुठे धुणं निवळणं, मस्त रेडीमेडच घेऊन येतो सोल. पापड लाटायच्या वक्ती फक्त ये जा जरशा का, नाही तर मग आत मामाजीच्यानं जसं जमलं तसं आता जसं.
कुरुळ्या मागल्या म्या वसुबाईले करून. माय बाई हो, हो का हो? येईन ना, पापड लाटायले बघते का येईन, येईन का 2-3 दिवसात ते पापड होतील. बालीचे करतो का? हो, बालीचे करतो ना. ते ट्युशन आणि ते लेकरं त्या गोंधळात ते काही करत नाही, मला माहित आहे. आणि मग बिना पापडाचं वर्ष निघते काय? तिला काय आहे, आमच्या घरी कोणी खात नाही, आमच्या घरी कोणी खात नाही, भाजतच नाही, करतच नाही, तर काय खातील? नाही तर लेकरं पापड खात नाहीत का बाई? हा, अशी आहे ना, ऐदीच आहे ना, ते ट्युशन ट्युशन ढमको ढमको, हे काहीच नाही करत. म्हणलं का बाले, म्हणलं जशा वड्या गिड्या घाल अमको. आई माझ्यानं होत नाही. सकाळपासून आता ती माझ्या दुपारची लेकरं सुरू केली माय, ते लहान लेकरं येतात दुपारी येईन, मोठे लेकरं येतात संध्याकाळी येईन, सारा दिवस तिचा त्याच्यातच असते. आणि कदाच करीन म्हणा घरचा धंदा पाणी, हे दोन लेकराचं करणं, तर काही करत नाही ते. मी म्हणलं मीच करतो म्हटलं. लेकरं आहेत, खायला लागत नाही काय? बाली म्हणते आमच्या घरी कोणी खात नाही आई, लेकराला पापड नाही आवडत, कुरुळी नाही खात ते. मी म्हटलं बा तू करतच नाहीस तर काय नाही खात. मा घरी आले की म्हटल्या बाय कुरुळ्या तळल्या ना लेकरं जेवतात कमी न कुरुळ्या जास्त खातात, पापड खातात. आणि बाली करते नाही माय लेकरं खात नाही, माय लेकरं खात नाही. मी म्हणलं करत नाहीस, लेकराला देत नाहीस आणि काय म्हणतं माय लेकरं खात नाही. मग करतो आता बालीचं न्यारं करतो आणि घरचं न्यारं करतो, म्हणजे मग काही घर नाही, स्पेशलच करतो बालीचं आणि लागे घरचं बी. <laughs> खटल्यात होती ता मग ता खसाल करे अन लागे बुडी डबे भरून ठेवून दे. अन लेकराले हे मग अशी हिनं जरी एक साल मा हिचे चाले ना, मग ते चिकाच्या कुरड्या केल्या, का पापड केलते काय म्हणते, पापडचीच गोष्ट आहे वाटते, हो पापडच केलते. मग हिचं चाले ना, मग हे 3-4 दिवस न्यारी बसेल होती. मग त्या दोघी लाईनी न लगे सासून केले म्हणे, तो पापड इली हिच्या हक्ती भाजून देत जाय, सणाच्या हक्ती तळले तर माय लेकराला देऊ नको, माय लेकर हे तर बाली तर माहित आहे मग किती ठसणी आहे. तर हिनं बाई वर्षभर लेकराला पापड नाही खाऊ दिला म्हणे, म्या केला नाही अजिबात खायचा नाही. अन सांगा मग ओस ओस आहे ना, बाली लय उपट आहे ना. आता म्हणलं तर म्हणलं, म्हणलं म्हणून लेकराला खाऊ द्यायला लागत होतं. म्हणणार मी नाही खात, म्या नाही केले बापा, मी खात नाही, तुम्हीच खा, तुम्ही केले तर. आता सांगा सासूचंही चुकत नाही का? हा, बाकीचं कामं बाली करते, मग म्हणते का सासू की तूच खा एकटी, मग बाली साऱ्या घरासाठी करत जाय की नाही, खटल्यात होती तर ती तो तिचं चाले ना, मग तिनं पापडात जसं आता पापडच करू देत नाही ना, चालले की लाल होतात हे होतात तर. तर बाई वर्षभर म्हणे लेकराला वनवन केलं म्हणे पापडासाठी बुडीनं, आणि म्या म्हणे खाऊ नाही दिले म्हणे. मग लेकराला मग खबरदार सांगितले का अजिबात जर पापड घेसान तर विचार करा. आणि सांगा असा घोर आहे काय, बरंच बरं आहे. काय माय, मग आता कर ना म्हणा साजरं आणि खाऊ घाल लेकरायले. आता तिच्या जीवावर येऊन राहिला ना यंदा, ते ट्युशन याच्यात नादी लागली ना, आई तुला नाही समजत, आणि ते पापडानं काय घेतलं आणि घरातल्या धंद्यानं काय घेतलं, आणि केलं आणि खाल्ल्यानं काय नाव निघते, आणि ते खाऊन काय फायदा, आणि हाय ना भाजी भाकर, भाजी भाकर खाऊन मुकाट्यानं राह. ट्युशनचे लेकरं वाढवले आणि ते लेकरं येतात, ते शिकवलं चांगलं तर त्याचे चांगले मार्क भेटले, परीक्षेत साजरे पास झाले तर अजून लेकरं वाढतात. काय माहिती डोकं त्या पैशातच आहे बाई व. मी म्हणतो जाय तू कमाव पैसा माय, मी मा नाताईसाठी पाठवून दे, तू खाय की नको खाऊ म्हटलं. तर मग म्हणे पाठव म्हणे जाय.
<laughs> जाऊ दे, तूच कर आणि दे तिला पाठवून. असं बाकी बाकी काय म्हणते नातू, काय म्हणते? आलाही नाही माहिती, 2-3 दिवस झाले श्यामा इकडे नाही का? त्या रोजी मग येईन ना नेल तर मला वाटलं तो तुमच्याच घरी आणलं का त्याले. नाही, काल हे म्हणत म्हणत सामा आला नाही रे. मी म्हणलं सामा आता घरीच आहे, <laughs> नाही आणलं म्हणलं त्याला कोण. ऐ, सांग पाय व मी नाही आणलं नाही. हो बरोबर आहे. माय आते बाई, आम्ही त्या कुरुळ्यातच गुतलो ना, 2 दिवस त्या कुरुळ्यातच गेले. बरं झालं करून घेतले, नाही तर पाय वसुबाई गेल्या असत्या तर मग मला तुमचं डोकं खा लागलं असतं, द्या आतेबाई करून, द्या आतेबाई करून. म्हणून तर मग ते वसुबाई होत्या तर ते जोडून करून घेतल्या. मग त्या धुंदीत आले नाही हो बाई आतेबाई मी इकडे. सकाळी आणीन मग सकाळून त्याले मामाजीची भेट होते. आता निजलं दिवसभर, आता लय हे करते ना, उलसक मुक नाही बसत. हो, जरा त्याचं चालूच राहते, नंतर थकते मग बातच निसते संध्याकाळच्या पायरी. हो, मी तर तिला म्हणतो, त्या मायला म्हणतो त्याचं लवकर कर, त्याला खाऊ पिऊ घाल, बाद झोपते म्हणतो. 8-8:30 वाजता निसते. मग कोणा कोणा दिवशी चकाय लागे मग तर माय बाई 10 आणि 12 नका सांगू. हो, हा बबड्या बसला ना, मग बबड्या त्याला बसते हे करत खेळते, तर त्याच्या संग हे करते, मग लवकर झोपत नाही. <laughs> नाही तर काय, त्याची माय पाण्यात टाकते, झोके देते आणि इकडे मोबाईल पाहत बसते, ते पोरगं झोपून राहते. आणि दिनू काय आला की दिनू संध्याकाळी थकेलच असते. बेदम होते वा दिवसभर. प्रायव्हेट काम का सोपे राहतात का ते बाई?
सरकार, काही फरमाईश?
हो, आहे फरमाईश. मला किती दिवस झाले तुम्ही काहीच घेऊन नाही दिलं, काहीच नाही दिलं.
तेच तर म्हटलं. <laughs> नाही नाही, म्हणजे म्हटलं काय काय फरमाईश आहे बोला. आज सुट्टी आहे मला, आज घरीच आहे मी निवांत, आज सगळा वेळ बायकोसाठी.
हो खरं? कुठे जाणार नाही अजिबात. बघा, एखाद्याचा कोणाचा फोन आला आणि गेले ना तर माझ्याशी गाठ आहे, जायचं नाही. आज पूर्ण दिवस वा, <laughs> आपण बाहेर जाऊया ना, बाहेर जाऊया ना.
काय बाहेर जातं, त्यापेक्षा मस्त घरी राहू.
हा हा, आपण बाहेर जाऊ. मला मला ना मला बरेच दिवसाचं ना मला ड्रेस घ्यायचे होते. माझ्याजवळ एकही ड्रेस नाही राहिला आता. मला ड्रेस घेऊन द्या ना.
का बरं, ते तुझे जुने ड्रेस काय झाले? तू आता श्यामबाईच्या पहिले ड्रेस घालत जायस तर ते ड्रेस काय झाले? चालत तसेच नाही त्या अलमारीत?
मला होत नाहीत ना ते आता, मी जाडी झाली ना.
मग रोड हो, कशाला एवढं खातं, दिवसभर झोपतं? हा, जरा धंदा कर, कमी खा, रोड हो आणि तेच ड्रेस घाल. कशाला उगाच पैसे गमावतं हा?
म्हणजे तुम्हाला काय वाटते मी दिवसभर खातून झोपतो असं? लेकरू होणं सोपं दिसते तुम्हाला आहे ना? स्त्रीचं सगळं शरीर म्हटलं हे होऊन जाते. तुम्हाला फक्त जाड्या झाली म्हणून दिसते. म्हणजे मी जास्त खातो, मी जास्त खात नाही. तुम्हाला काय माहिती आहे, लेकरू पैदा करणं म्हणजे काय तुम्हाला तोंडाची गोष्ट वाटली का?
बस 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 बस, स्टॉप स्टॉप स्टॉप. वाद नाही घालायचा आपल्याला. हो, खूप मेहनतीचं काम आहे, खूप पुण्याचं काम आहे. अजून काय असते ते खूप बरं असेल नसेल ते सगळं चांगलं आहे. बरं ठीक आहे, तू जाडी नाही झाली, तू बारीक आहे, रोड आहे तू. वा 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 वा, चवळीची शेंगच.
बस झाला, माहित आहे मला. झाली तर झाली.
मी जाडी झाली का?
खरं सांगू का खोटं?
खोटं खोटं सांगा.
अजिबात नाही. तू एवढी रोड आहे की मला असं वाटतं कधी कधी तू चक्कर येऊन पडशील की काय.
<laughs> एवढे खोटं खोटं बोलायला सांगितलं मी. <laughs> जाव तिकडे.
तू सांग तू आता खोटं बोला मग सांगितलं, खरं बोला म्हटलं असतं तर मग तू ऐकून नसते शकली. तर कुठं जाऊ मी? आजचा दिवस सांगितला ना फक्त माझ्या स्वीटूसाठी. चल ड्रेस घ्यायचे आहेत का? चल मग आवर तुझं पटकन. बरं आपल्या शामरावचं कसं?
श्यामरावले देऊ आई जवळ देऊन आपण मस्त दोघंच जाऊ. <laughs> आई सांभाळता श्यामले, तो सोबत असला की लय किचकिच करते, या या रडतच राहते. आपण मस्त जाऊ. आओ आओ, आपण पिक्चर पाहायचा का? आपण पिक्चर पाहूया ना, मस्त पिक्चर पाहू, छान मस्त पाणीपुरी खाऊ, काही काही खाऊन येऊ. अहो जेवण जेवण करायचं का बाहेर? आणि मस्त मी ना 4-5 ड्रेस तर घेतेच काय, 4-5 ड्रेस घेते आणि मस्त संध्याकाळी येऊ आपण, रात्री येऊ रात्री. सासू आहेच घरी, इथं पोरग वागवायले आणि धंदा करायले, ही रात्री येते घरी.
<laughs> काय बाई?
काय नाही बापा, काय म्हणू मी, काय नाही म्हणून राहिली. श्यामाले झोका दिला, म्हटलं झोप बापा, तो माय बापाचा चालू आहे प्लॅनिंग, तू उठला तर मा धंदा राहीन. <laughs> आई मी काम करून जाते थोडस, आई पाहसाल का दिवसभर श्यामला? वा वा, काऊन नाही, जा ना जा, फक्त हे पा फोन केला तर पटकन ये जा, कारण कसं लेकराचं कसं असते बाहेर राहिलं तर दिवसभर राहील, नाही तर मग गोंधळ घालीन ना तर उत्साह राहणार नाही. आणि तुम्ही काही कोणत्या अर्जंटच्या कामाला चालले नाही तर मग कसं फोन केला तर चालले ये जा, नाही तर माझी वाले घोर. आई आता आम्ही पिक्चर पाहायला गेलो तर मग तिथून म्हणता तुम्ही याव का? सांभाळ जा ना तुम्ही तेवढं श्यामला. आई प्लीज.
I request, जाऊ द्या नवरा बायकोले जरासं का आता लय लय दिवस झाले गेलोच नाही कुठे.
<laughs> काय पानचट आहेत माय, धन्य. जा <laughs> जा आणि लवकर ये जा. येत आहे आता भाजीपाला आणसान का? का तुमच्या याच्यात जमणार नाही भाजीपाला घेणं? हा घरचं काही भाजीपाला आणजा म्हणलं. हो हो आई भाजीपाला आणू ना. <laughs> चला चला आता आई पाहता श्यामला, आपण ना लवकर जाऊया.
थांब ना मग, 12 ते 3चा शो पाहिजे ना, का जाऊन बसता का तुझ्या टॉकीच्या बाहेर?
तोपर्यंत फेरफटका मारता येते ना, चला ना, काय करता घरी?
अरे दिनू, अय दिनूची माय, अय दिनू.
हा बाबा.
अरे बाबू गाडी गाडी काढ बरं, गाडी चाल बरं, चाल चाल दवाखान्यात चालते आपल्याला पटकन. मग घरी नाही लेक त्याच्या गाडीत नेलं असतं तर. कुठे गेली तुझी माय, कुठे गेली? चाल म्हणा तिले संग चाल म्हणा, ते का ते काकी लय घोर करून राहिली.
काय झालं बाबा, काय झालं?
अरे मोतीराम काकाची तब्येत अचानक सिरियस झाली, ते काही डोईने उघडून राहिले आणि काहीच नाही. ते चाल बरं दवाखान्यात घेऊन चाल बरं ते पटकन.
आई जा ना, जा ना, जा जा, दरवाजा ओढून दे, जा जा, तो निजेला त्यात लोक मी धुणं धुतो बाई, जा जा, थैली नेजो बाई, भाजीपाला आणतो तेवढा.
आई इकडे चालू नाही आम्ही, इकडे इकडे.
काहून, का का काय झालं?
आवा चल, ते काकाची तब्येत सिरियस झाली, ते काकू लय लळपळा करून राहिले. चाल बरं तू, हे बाय, एखादी आपल्या घरची पाण्याची बाटली घे भरून संग अन चाल गाडीत बसून. दिनू, काढ बरं गाडी. काय कुठं चालले होते का तुम्ही?
नाही नाही, कुठे नव्हतं चाललो, घरीच होतो. चला चला चला.
ओ my बी, काय झालं माय मामाजीला अचानक? ओ मी काल संध्याकाळी 10 वाजे लोक बसेल होती ना त्याच्याजवळ. काही नाही, साजरं होतं. काय झालं त्याची तब्येत अचानक?
हो, ते अचानक तिची तब्येत सिरियस झाली. ते काकी पळतच आली त्या मळीजवळ अन ते डोईने उघडून राहिले आणि काहीच नाही. मले जसं हे दुसरं चाल चाल बरं बाबू, दवाखान्यात नेऊ अर्जंट.
ओ my, काय झालं माय बाई? आता तर बाई साजरं होतं. रात्री किती वेळ बसली ना मी त्याच्याजवळ. आई, पाण्याची बॉटल सांगितली ना बाबा ना. माय सुख उठले ना सासरे, डोळे उघडले. म्या म्हणलं तोंड धुता का म्हणलं, चाट होतो आता काहीच नाही बोलले. मला काय वाटलं झोपेतच आहेत ते म्हणून बाई म्या काही दिले डबल आवाज नाही दिला हो माय. मी मा धंद्यातच राहिली बाई. मग आता आली ना बाई, ते बाई काहीच नाही बोलले ना, काही नाही. मी आव आव करून राहिली, काहीच नाही. तशीच गेली माय पळत धावत ती. काय झालं शिनव? आता बाई काहीच नाही झालं. ते हिवा नाही जरसं हे झालं अशी काय माय बाई 2 दिवस झाले आले. ताप गिप आहे का मामाजीला काही? हो नाही ना माय, मन कर ना. काल राती का ते बाई 10 वाजले होते की नाही, मला तुमच्याच घरी होती की नाही मी. काहीच नव्हतं ना माय, नेसले होते का परे थंडी वाजते मग मी नेसतो. आम्ही दोघी सासूंना लय वाकोड गप्पा करत होतीच बसलो ना माय किती वाकोड. हो ना माय बाई, काहीच नव्हतं ना मग असं कोण बी काही नव्हतं ना. मी आता बागतीच त्याला उठवा लागत होतं व ताबागती त्याने म्हणलं असतं काही दुखते का काही. मी काय म्हणून झोपीतच आहेत. मी म्हटलं बाई हिवाची राहू द्या, काल उठवा म्हणून मी काही त्याला उठवलं नाही. मा धंद्यात लागली माय. काय सांगू बाई, काय झालं? तास ताईचं काही दुखत असेल व.
द्या द्या आवाज ते. चला चला बरं, चला बरं.
आजी चला ना. शांता काकू तुम्ही चालला ना सोबत? चला ना मग. हो हो, चला आधी बाई चला, जास्त उशीर नाही झाला पाहिजे दवाखाना. चला बरं. म्हणकर ना येतो माझ्या देवाजवळ दिवा लावू माय मातेवळा. वाटे बाई तुम्ही काळजी नका करू, मी लावतो देवाजवळ दिवा. तुम्ही शांत लढू नका बरं. हा, काहीच नाही होत मामाजीले, काही नाही होत. आता दवाखान्यात नेऊन राहिले ना. आता बाई चला, हिम्मत नका हारू, चला बरं.